तर या हे पंढरपूर बस स्टँड आहे. अजून आपली गाडी काय आलेली नाही आहे. बीड ते इचलकरंजी गाडीची लागणार आपल्याला फलाट क्रमांक 25 या ठिकाणी लागणार आहे. तर तिथं समोर पाहू शकताय ती 25 नंबरची बाजू आहे. त्या साईडला गाड्या कोल्हापूर, मिरज आणि मंगळवेढा फायनल स्टॉप तिथं लागतात गाड्या. आपली चिपळूण, सॉरी, अक्कलकोट चिपळूण गाडी आली नवीन BS6 पाहू शकताय. अक्कलकोट ते चिपळूण.
यवत हडपसर स्वारगेट पुणे प्लॉट नंबर 14 वरती उभी आहे. बस क्रमांक. सर्व प्रवाशांना महत्वाची सूचना. बस स्थानकावर चोरी होत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत, तरी प्रवाशांनी बस फलाटावर लावत असताना घाई करू नये. याचा फायदा घेऊन चोर.
राज्य परिवहन महामंडळामार्फत जनहितार्थ प्रसारित.
YouTube YouTube.
बस क्रमांक 8424 पंढरपूर फलटण. वेळ.
तर समोरून आली आपली देव तुळजापूर मालवण. इथं ऑन स्पॉटिंग करायला भेटायला लागले तुळजापूर मालवण. तर आशा करतो तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.